या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. वारकरी मुखानं विठू नामाचा गजर करीत आणि संत श्रेष्ठ निवृत्ती ज्ञानोबा सोपान मुक्ताई या संत मांदियाळींचा जयघोष करत पंढरीच्या दिशेनं निघालेली वारी बुधवारी सातपूर इथे मुक्काम करून श्रींच्या पालखींचं दिंड्या आणि पताकांनी भरलेल्या वातावरणात त्र्यंबक रोडवरील पंचायत समिती आवारात गुरुवारी सकाळी प्रशासनाच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. उत्तर महाराष्ट्रातून पन्नास पेक्षा जास्त दिंड्यांनी या पालखी सोहळ्यामध्ये सहभाग घेतलेला असून नाशिकमधून तब्बल तीस हजार वारकऱ्यांनी पंढरीच्या दिशेनं प्रस्थान केलेलं आहे. सत्तावीस दिवसांच्या प्रवासानंतर आषाढ शुद्ध नवमीस म्हणजे चार जुलै रोजी दिंड्या चंद्रभागेमध्ये स्नान करतील आणि पाच जुलै रोजी पालखी श्री क्षेत्र पंढरपूर इथे पोहोचेल. नाशिकमधील पालखीच्या थांब्याचं यंदाचं हे एकशे बत्तीसावं वर्ष आहे. गुरुवारी पंचायत समिती आवारामध्ये श्रींच्या रथातील पादुकांचं भाविकांनी दर्शन घेतलं. तिथे विसावा घेऊन नंतर जुन्या नाशिकमधील काजीपुरातील श्री विठ्ठल मंदिराच्या दिशेनं ही पालखी मार्गस्थ झाली. त्यानंतर श्रींची विधिवत पूजा करून महाप्रसादाचं सुद्धा वितरण करण्यात आलं. दुपारच्या सत्रामध्ये गणेशवाडी परिसरातील नवीन भाजी मार्केटमध्ये पालखी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास पोहोचली आणि सायंकाळी कीर्तन तसंच महाप्रसाद पार पडला. शुक्रवारी सकाळी अकरा वाजता पालखी नाशिक रोड येथील मुक्तिधाम परिसरात पोहोचली. पळस येथे मुक्काम करून सिन्नर तालुक्यातील लोणारवाडी मार्गे नगर जिल्ह्याकडे पालखीनं प्रस्थान केलेलं आहे. यावेळेस वारकऱ्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. पिंपळगाव बसवंत परिसरातील मंदिरामध्ये दानपेटी चोरणारे चोरटे अवघ्या काही तासांमध्ये पोलिसांच्या जाळ्यात अडकलेले आहेत. पिंपळगाव बसवंत पोलिसांच्या या कारवाईचं नागरिकांकडून स्वागत केलं जात आहे. निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत परिसरामध्ये असलेल्या वनी रोड येथील अंबिकानगर परिसरातील जगेश्वर महादेव मंदिरामध्ये असलेली लोखंडी दानपेटी मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी चोरीली होती. त्यानंतर गुरुवारी पहाटे पाच वाजता मंदिरात आरती करण्यासाठी काही भाविक आले असताना भाविकांना मंदिरासमोरील कुलूप तुटलेल्या अवस्थेत दिसलं, तसंच दानपेटी सुद्धा तिथे दिसली नाही. त्यानंतर त्यांनी मंदिरातील कमिटीला याबाबतची माहिती दिली. कमिटीनं तत्काळ पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्याशी संपर्क साधला आणि याविषयी तक्रार केली. पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकातील विकास वाळुंज, निलेश जाधव, नितीन गाडवे, अमोल देशमुख यांनी घटनास्थळी धावून सीसीटीव्ही फुटेज बघितले.
त्यावेळेस आरोपींच्या हालचाली संशयास्पद वाटल्या तेव्हा त्याच दिशेनं गुन्हे शोध पथकानं तपास सुरू केला. याच दरम्यान गोपनीय माहितीच्या आधारे निफाड तालुक्यातील पाचोरेवनी नेत्रावती नदीच्या पात्रात दानपेटी असल्याचं आढळून आलं आणि ही माहिती मिळाली. त्यानंतर तात्काळ पथकानं सापळा रचून तीन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. मात्र एक आरोपी अजूनही फरार आहे. याचा पुढील तपास पोलीस करीत आहेत. बोदवड तालुक्यातील लोणवाडी गावाची सुकन्या पुष्पा सोनवणे महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती झाली आहे. माणसाच्या अंगी जिद्द असेल आणि नातेवाईक गुरुजनांचा आशीर्वाद लाभला की आपण पाहिलेलं स्वप्न साकारही होऊ शकतं. याचं उत्तम उदाहरण जळगाव जिल्ह्यातील बोदवड तालुक्यातील लोणवाडी नगरीमध्ये पाहायला मिळालं. कुमारी पुष्पा भागू सोनवणे या युवतीनं पोलीस रिक्रुटमेंट दलामध्ये खडतर परिश्रम करून प्रवेश मिळवलेला आहे. याबद्दल तिचं मोठ्या प्रमाणात अभिनंदन करण्यात येत आहे. गरिबीचे चटके सहन करीत उदरनिर्वाहासाठी जळगाव येथून भटकंती करत लोणवाडी नगरीत सोनवणे कुटुंबियांनी मोलमजुरी केली, अनेक कष्टमय मेहनत घेतली आणि हे सर्व करीत असताना त्यांना अनेक संकटांना सुद्धा सामोरं जावं लागलंय. मात्र या मुलीनं सुद्धा मोलमजुरी करून आपलं शिक्षण पूर्ण केलं. वडील भादू सोनवणे हे काबड कष्ट करीत होते, मात्र त्यांच्या संसाराला फारसा हातभार लागत नव्हता. मुलं मोठी होतील, कर्तबगार होतील असं स्वप्न मात्र त्यांनी नक्कीच पाहिलं होतं. आर्थिक संकटामुळे त्यांना ते स्वप्न पूर्ण करता आलं नाही, मात्र जिद्दीच्या जोरावर त्यांच्या मुलीनं पोलीस दलात भरती होऊन त्यांचं हे स्वप्न पूर्ण केलंय. हे दिवस पण जातील हे सिद्ध करून तिने दाखवलेलं आहे. त्यामुळे तिचं सर्व स्तरातून खूप मोठ्या प्रमाणात स्वागत आणि अभिनंदन सुद्धा होत आहे. पोलीस माझा न्यूज करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look skin and hair studio.
Police Maza news मध्ये विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. पंढरपूरमध्ये आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीनं व्हीआयपी दर्शन बंद केलंय. मंदिर समितीचे माजी व्यवस्थापक बालाजी गुदलवाड यांना देखील पोलिसांनी व्हीआयपी दर्शनास जाण्यापासून रोखलं होतं. पोलिसांनी घेतलेल्या या भूमिकेचं स्थानिकांनी स्वागत केलंय. व्हीआयपी दर्शनामुळे दर्शन रांगेत उभ्या असलेल्या भाविकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. वेळ आणि सुलभ दर्शन व्हावं यासाठी मंदिर समितीनं व्हीआयपी दर्शन बंद करण्याचा निर्णय घेतलाय. तरी मंदिर समितीचे माजी व्यवस्थापक तसंच नायब तहसीलदार बालाजी गुदलवाड हे आपल्या काही नातलगांना व्हीआयपी रांगेतून विठ्ठल दर्शनासाठी घेऊन जात असताना पोलिसांनी त्यांना गेटवरच रोखलं. त्यानंतर स्थानिकांनी पोलिसांचा याबाबत सत्कारही केला.
शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि इतर मागण्यांसाठी आंदोलक बच्चू कडू हे आंदोलनासाठी बसलेले आहेत. त्यांचं बेमुदत आमरण उपोषण सुरू आहे आणि उपोषणाचा सहावा दिवस सुरू आहे. मात्र यावेळेस अचानक त्यांच्यासोबत उपोषणाला बसलेले एक आंदोलक, त्यांची तब्येत अचानक बिघडली आणि सर्वत्रच गोंधळ माजला. यावेळेस बच्चू कडू स्वतः उठले आणि त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना शांत बसण्याचं आवाहन केलं. त्याचबरोबर डॉक्टरांना आंदोलकावर तात्काळ उपचार करण्यास सुद्धा सांगितलं. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.